तुमच्यासमोर खूप बोलावं असं मी एवढा मोठा नाही आहे, कारण मी माझ्या क्षेत्रामध्ये काम करतो. तरी पण डिफेन्स सर्व्हिसेसमध्ये शेवटी देशाची सुरक्षा ही जेव्हा आपल्यासमोर येतं तेव्हा देशप्रेम, देशभक्ती आणि आमच्या पक्षामध्ये तर शिकवलेलंच आहे की देश प्रथम, राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः. त्यामुळे काही झालं तरी आम्ही पहिले राष्ट्राचा विचार करणारी आमची ध्येय आहेत. आणि म्हणून जेव्हा या सेक्टरमध्ये आपण किंवा डिफेन्स सेक्टरमध्ये किंवा आपण यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा अतिशय आनंदाने आणि अतिशय अभिमानानं आपलं ऊर भरून येतं. कारण आज आपण बघतोय की देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आज ज्या प्रकारे आपली मिलिटरी ह्या सर्व्हिसेस ज्या आहेत अतिशय आधुनिकतेकडे आपण जातो आहे. आणि आज ज्या देशामध्ये 2014 पूर्वी एकही डिफेन्स सेक्टरशी संबंधित इक्विपमेंट्स किंवा दारुगोळा किंवा ज्या ज्या गोष्टी लागतात त्या होत नव्हत्या, आज आपण अशी परिस्थिती 11 वर्षानंतर की आपण दुसऱ्या देशांनासुद्धा आपण आता शस्त्रास्त्र जे आहेत ते दुसऱ्या देशांनासुद्धा आपण देतो आहे. या 11 वर्षात हे ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे. आज आपण पाहिलं ब्रह्मोस मिस्त्रा जे आहे मिसाईल, ते आज आपण इंडोनेशिया, फिलिपिन्स या देशसुद्धा मागतायत आणि आपण त्यांना पुरवतो आहे की जे आपण स्वप्न होतं आपलं 2014 पूर्वी की फक्त आपण दुसऱ्याकडून घ्यायचं आणि त्याच्यावर आपली सगळी सुरक्षा चालायची, आज आपण दुसऱ्या देशांना सुरक्षा पुरवतो. एवढा मोठा बदल या 11 वर्षामध्ये मोदीजीच्या नेतृत्वात झालेला आहे.